Lok Maharashtra news.
जिल्हा परिषद शाळा सवना येथील विद्यार्थ्यांचे घवघवीत यश, मान्यवरांच्या हस्ते सत्कार. राष्ट्रीय स्तरावरील डॉक्टर होमी भाभा बालवैज्ञानिक परीक्षामध्ये जिल्हा परिषद शाळा सवना येथील जिल्ह्यात सर्वाधिक नऊ विद्यार्थी उत्तीर्ण झाले उत्तीर्ण होऊन शाळेने उज्ज्वल यश संपादन केलंय. या उल्लेखनीय यशाबद्दल सर्व पात्र विद्यार्थी व शिक्षक वृंद यांचा माननीय श्री शरदनाना हाडे, जिल्हा परिषद सदस्य व माननीय श्री भारतदादा हाडे तसेच समस्त गावकरी यांच्या वतीने भव्य सत्कार समारंभ आयोजित करण्यात आलाय. या कार्यक्रमास माननीय श्री दीपक भाऊ खडके, अध्यक्ष, शाळा व्यवस्थापन समिती, ज्ञानेश्वर भुसारी, उपाध्यक्ष, सौ संगीताताई हाडे, श्री सुधाकर भाऊ भुतेकर, श्री संजय भाऊ जोशी, श्री विजय पवार, श्री योगेश आदमाणे, श्री पुरुषोत्तम हाडे सदस्य यांच्यासह गावातील अनेक मान्यवर व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच श्री फिरोज खान, श्री पंजाब हाडे, श्री नंदुभाऊ हाडे, श्री पप्पू गाढवे, श्री पप्पू शिंदे, श्री धनंजय गाढवे, श्री दत्ता दिनकर करवंदे, श्री दिलीप करवंदे, श्री अंकुश दादा बनसोडे, श्री शंकर भुसारी, श्री भारत गाढवे, श्री विनोद भुतेकर, श्री बाळू रांधवण, श्री सतीश नवले यांच्यासह अनेक ग्रामस्थांनी कार्यक्रमाची शोभा वाढवली. या प्रसंगी यशस्वी विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. तसेच सर्व गुरुजन वर्गाला माननीय श्री शरदनाना हाडे यांच्या हस्ते सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. याआधीही माननीय शरदनाना हाडे यांनी शाळेच्या दिल्ली शैक्षणिक सहलीसाठी विद्यार्थ्यांच्या जाण्यायेण्याची व्यवस्था देणगी स्वरूपात करून शाळेला मोलाचं सहकार्य केले. वेळोवेळी शाळेच्या प्रगतीसाठी दिलेल्या योगदानाबद्दल उपस्थितांनी त्यांचे मनपूर्वक आभार मानले. या यशामुळे जिल्हा परिषद शाळा सवना येथील शैक्षणिक गुणवत्तेला नवी उंची मिळाल्याचं मिळाल्याने सर्वत्र कौतुक होत आहे.
स्टार्ट.
डॉक्टर होमी भाभा बालवैज्ञानिक परीक्षा दोन हजार पंचवीस या परीक्षेमध्ये आमच्या जिल्हा परिषद शाळा सवना येथील नऊ विद्यार्थी पात्र झालेले आहेत आणि त्यापैकी सहा विद्यार्थ्यांना पुढच्या राऊंडसाठी म्हणजे प्रात्यक्षिक परीक्षेसाठी वर्धा येथे जी परीक्षा होणार आहे त्याकरता संधी मिळालेली आहे. गेल्या एक वर्षापासून या विद्यार्थ्यांनी आमच्या शाळेतील सर्व सहकारी अध्यापकांच्या मदतीने वर्षभर मेहनत करून मग त्यासाठी अभ्यास दौरा असो, नोट्स तयार करणे असो की प्रात्यक्षिका असो, या सर्वांची तयारी केली आणि या मेहनती अंती त्यांना हे यश मिळालेलं आहे. आणि या यशामध्ये गावातील त्यांचे पालक असतील, सहकारी विद्यार्थी विद्यार्थिनी असतील यांची सुद्धा या आमच्या बालवैज्ञानिकांना मदत झालेली आहे. आणि आतापर्यंत जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी या परीक्षेमध्ये एवढी चमकदार कामगिरी झालेली नव्हती, परंतु या मुलांनी खरोखर मेहनत घेतल्यामुळे आणि आमचे सन्माननीय मुख्याध्यापक तसेच आमचे सहकारी सर्व शिक्षक यांनी अ, खरोखर मेहनत घेऊन हे दैदिप्यमान यश या ठिकाणी संपादन केलेले आहे आणि यानंतरचा जो टप्पा आहे त्या पुढच्या प्रात्यक्षिक अ, परीक्षेची तयारी सुद्धा मुलं फार जोमाने करत आहेत आणि आम्हा सर्व अध्यापक वर्गाला अशी खात्री आहे की नक्कीच आम्ही दुसरा टप्पा सुद्धा यशस्वी करून जो इंटरव्ह्यूचा टप्पा आहे तर मुलाखतीपर्यंत नक्कीच सवना गावातील विद्यार्थी पोहोचतील अशी आम्हाला आशा आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.